गाईस, मी आता आलो आपल्या फाटीवर, शेलू फाटीवर ना. आपण बघू शकता आपल्यासोबत हरण्या यूट्यूब चॅनलचे ओनर आणि त्याचं तुझंही नाव सांग.
MR Rajesh blog माझा पण यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, व्हिजिट करू शकता.
याला हा, बोल बोल.
मित्रांनो, हा पण आपला भाऊच आहे, यांना नक्की सबस्क्राईब करा. दादा खूप भारी छान छान व्हिडिओ बनवतो. नक्की दादाच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शेठ, धन्यवाद तुम्ही आमच्या फाटीवर आले. कशी वाटते फाटी तुम्हाला आमची?
हा, शेलू पाटी म्हणजे एक नंबर, त्याच्या पुढे काहीच शब्द व्यक्त नाही होत.
एक नंबर. भाई, तू पण बंदीच्या काळात मला वाटतं प्रत्येक अड्ड्याला असायचा. तुला काय वाटतं, बंदीच्या काळात ना गर्दी तर व्हायचीच, पण आता तुला काय वाटतं, उद्याचा अड्डा आहे आपला, काय गर्दी वगैरे कशी, पब्लिकची रिस्पॉन्स असतील, मोठे मोठे बैल येतील का?
उद्या सगळ्या टॉपच्या गाड्या इकडे फिरलेल्या आहेत, त्याच्याविषयी काहीच हे नाही. तर उद्याचा अड्डा म्हणजे एक रमधम एकदम सुपर, मुंबईमध्ये असा अड्डा होणारच नाही आणि होत नाही शेलूसारखा.
एकदम सुपर अड्डा होईल ना? धन्यवाद, धन्यवाद शेठ, धन्यवाद.
नमस्कार.
पूर्ण.
शेलूपाटीचा इतिहास, सेलू गावच्या शर्यती बोलला तर आज 40 वर्षे झाली शर्यती चालू होते. आता ही पाटी नवीन आहे, पण याच्या अगोदर आमचे परंपरा होती ती बांदिवलीला शर्यती व्हायच्या. तिथे सुद्धा असंच नियोजन असायचा, चांगलं नियोजन असायचं. तसंच आता या पाटीवर सुद्धा तसंच चांगलं नियोजन असतो, कोणाला कसलाही त्रास नाही. आता बंदीपासून बघता पाटीचा इतिहास सर्वांच्या समोर आहे, ते काही सांगण्याची एवढी काही आवश्यकता नाही.
आता मग बंदी कालामध्ये कशा प्रकारे शेलू पाटी काल गाजवलेली पाटी आहे, त्याच्याविषयी सांगा ना.
शेलू बंदीमध्ये म्हणजे सकाळी 7 वाजता जे शर्यती चालू व्हायच्या, 10ला बंद, सर्व येऊन करत होते. पण आता ते तसं राहिलं नाही. आता जो तो काय बोलतो आरामशीर येईल, 3ला येतात शर्यती करतात, असं नाही. सकाळी लवकर येऊन जर शर्यती करून गेले तर लवकर उरकेल, पण लेट येतात, खाली गर्दी होते, त्याच्यामुळं शर्यती कॅन्सल होतात.
नाही, शेलू पाटीची ना तेव्हा पण ओढ जास्त होती. जी वरची घाटावरची येणारी लोक होती ना, ते अगोदर एक दिवस अगोदर वस्तीलाच यायची इथं.
यायची वस्तीला यायची, गावामध्ये असायचे ना, आमच्याकडे असायचे वस्तीला, काही यायचे ते आमच्याकडे वस्तीला पण राहायचे, असे बरेचसे वरून पण यायचे. आज पण उद्या सुद्धा चिकार गाड्या येणार आहेत वरून.
आणि जो बंदी कालानंतर अड्डा चालू आहे त्याविषयी सांगा ना.
आता बंदी काळामध्ये गेल्या वर्षी जे झालं अड्डे पण कमी केले आम्ही, जास्त काही केले नाही अड्डे, कारण भरपूर अड्डे चालू झाले, चालू झाल्या शर्यती, तिथून अड्डे भरपूर चालू झाले, आम्ही कमी पण घेतला थोडा.
नाही, पण
होतात सगळीकडे म्हणून.
बंदी कालानंतर जो एक पहिला अड्डा असेल तो मला तर वाटतं शेलूचा चालू आला असेल.
हो.
आणि आताची तयारी काय चालू आहे तुमची?
आत्ताची तयारी आता रेलिंगचं काम चालू आहे, होईल आता एक अर्ध्या तासामध्ये रेलिंग पण पुरी होईल. मैदानाचं काम ओके झालं सर्व.
बोला बोला.
पूर्ण रेलिंग आहे, अर्धी रेलिंग आहे, अर्धी काठी आहे, मागे एक 100 फुटावर माती आहे.
आणि जी असते म्हणजे कमिटीने जी ठरवून दिली तेवढी तुम्ही रेलिंग लावलेली आहे.
लावलेली.
आणि अजून मला काय सांगू शकता कोणत्या चॅनलवरती लाईव्ह वगैरे असणार आहे?
टेनिस क्रिकेटला.
आणि फाटीला बाहेरून रस्ता आहेत का बैलांना जाण्यासाठी क्लिअर कट?
हा हा हो, दोन्ही साईडने बाहेरून रस्ता आहे, त्या रस्त्याने जातील, मधून येतील.
आणि जे कमिटीचा नियम आहे का 3 नंतर काय गाड्या खाली जाणार नाही, त्याच्याविषयी सांगा ना. गाड्या का उद्या खूप गर्दी होईल.
रेसलच्या गाड्या 3 नंतर जात नाही असं एक कमिटीचा विषय आहे. पण आम्ही उद्या असं करणार आहे का मध्ये आमच्या गाड्या राहणार आहेत, तिथून पावत्या पाहूनच आम्ही सोडणार गाड्या. दोन्ही गाड्या जोड असतील तिथे, तिथनं 10-10 गाड्या पुढे सोडणार, खालती गर्दी करणार नाही आम्ही.
नक्कीच नका. आपल्या जवळच्या गाडा मालकांना ना शेलू फाटी म्हणजे सगळी येतात, पण त्यांना कसा मोठा अड्डा असल्यामुळे त्यांना कुठेतरी गाड्या लेट करायला लागतात. पण त्याच्या अगोदर जर ते लवकर झाले तर लवकर जमून होऊन जातील.
हो, पण ते नाही येत, त्याला आपण काय करणार.
नाही, गाडा मालकांनी सपोर्ट करायला पाहिजे.
ले गाड्या मालकांनी सपोर्ट करायला पाहिजे याला. आता किती जरी आपण ग्रुपवर बोललो तरी नाही येत लवकर, तर त्यांना यायचं तर येत. बघूया उद्या किती लवकर येतात.
आणि लोकेशन काय असणार आहे नीट शेलू फाटीची चांगली म्हणजे हायवे लगत लागा ही.
इथे ट्रॉफिकचा म्हणजे काय विषयच नाही, कधीच नाही. कितीही गर्दी होऊ दे, ट्रॉफिक म्हणजे होतच नाही. झाली पण नाही ना, होणार पण नाही कधी, भविष्यात पण नाही होणार.
नक्कीच ना, जा यायला 3-3 वाटा आहेत.
हो, जसे आता इकडे कर्जतकडे जाणार, एकदा कर्जतकडे फिरले तर त्यांना कसला एकदा इथनं खालती गेले म्हणजे ते मोकळे झाले. इकडे कल्याणकडे जाणारे इथे रोडला उतरले म्हणजे ते खुले झाले
म्हणजे एक प्रकारे आपला अड्डा सेंटरमध्ये आहे.
सेंटरमध्ये.
आणि हायवे टच.
ठाणा रायगडच्या मध्ये एकदम.
ती एक वेगळी विशेषता आहे का, का बैला सुटाला रायगडमध्ये असतात आणि धाग्याला ठाण्यामध्ये असतात. <laughs>
जिल्हा बदली होतो, सुटतात रायगड जिल्ह्यात ना आणि ठाणे जिल्ह्यामध्ये थांबतात.
हा. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कशी वाटली तुम्हाला शेलू फाटी?
नक्कीच दुसऱ्यांदा बिनजोडसाठी मुंबईला येतोय. याच्यापूर्वी पाडगावला आलो होतो आणि पाडगाव नंतर आता ही दुसरीच बिनजोड आहे. पहिल्यांदा खऱ्या अर्थानं शेलू ग्रामस्थ आणि आयोजकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांना इथं आलं आणि माझं एक चांगल्या पद्धतीचं स्वागत केलं. फाटी बघितल्यानंतर ना खूप सुंदर नियोजन दिसतंय, पूर्णतः बॅरिकेड दिसतंय. कारण ज्यावेळेस मी पाडगावला शर्यतीला गेलो होतो त्यावेळेस एवढं मोठं बॅरिकेटिंग नव्हतं, पण इथं जास्त बॅरिकेटिंग दिसतंय. त्याच्यामुळे नक्कीच शर्यत चांगल्या होतील आणि खऱ्या अर्थानं बैलांना पळायला वाव मिळेल. कारण मी मागच्या वेळेस सुद्धा आलो होतो, त्यावेळेस म्हटलं होतं की फाटीत जेवढं पब्लिक असतं त्याच्यापेक्षा कमी पब्लिक फाटीच्या बाहेर असतं. त्याच्यामुळे फाटीत इथं पब्लिक मला वाटत नाही की फाटीत पब्लिक येईल. त्याच्यामुळे नक्कीच शर्यत बैलांना पळायला चांगला वाव असेल.
नक्कीच ना सर, एक काल गाजवलं या फाटीने.
नक्कीच नक्कीच, कारण मुंबई मला खूप नवकीच आहे. कारण हे माझ्या तर बैलाची ही पहिलीच शर्यत आहे. आजपर्यंत माझा सर्जा कधीच बिनजोड खेळला नाही. पाहूया उद्या काय होतंय आणि काय नाही.
नक्कीच सर, आमच्यातर्फे ना मुंबईच्या तर्फे तुमचा हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि असेच आमच्या मुंबईच्या अड्ड्यामध्ये कंटिन्यू येत राहा.
येत राहा.
नक्कीच नक्कीच. जर आता बैल जर चांगली पळायला लागली तर मुंबई कंटिन्यूच राहील, पण बघूया कसं पळतोय. सध्या ही एक पूर्वतयारी आहे आणि नक्कीच जर इथं जर चांगला परफॉर्मन्स मिळाला तर नक्कीच मुंबईला बिनजोड खेळायला आपली बैल येतील.
नक्की.
मुंबई आणि शेलू ग्रामस्थ तर्फे त्यांचं हार्दिक स्वागत पहिलं.
ग्रामस्थातर्फे हा.
धन्यवाद, धन्यवाद.
काहीच तर सुट्टीला आलोय, बघू शकता पाटी पूर्ण माती वगैरे मस्त रचली आहे ही बघा. आणि जागा वगैरे आहे एकदम पद्धतशीर, बैलांसाठी गाड्यांसाठी एकदम प्रॉपर जागा आहे, तुम्ही बघू शकता. सो अशी असणारी सुट्टी आपली. ही बघा इथून कशी दिसते फाटी, पद्धतशीर आहे एकदम, माती वगैरे एकदम पद्धतशीर केले पब्लिकला उभं राहण्यासाठी. आणि संपूर्ण जागाच जागा इकडं, बैलांसाठी काही प्रॉब्लेम नाही. तर अशी असणारी सुट्टी आपली. काहीच तर पूर्ण प्रकारे फेन्सिंग वगैरे केली आपण बघू शकता. काल आलेलो तर फेन्सिंग वगैरे नव्हती केलेली. तर आमच्या गावातली मंडळी आहे पाटी बघू शकता. आणि हरण्या हरण्या पण आहे आपल्या पाटी. सो चला भेटतो तुम्हाला आता उद्या डायरेक्ट, सर्वांनी या अड्ड्यामध्ये उद्या.